नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमच्यासाठी खूपच सुंदर अशी प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत आपल्या चॅनलवर. ही प्रॉपर्टी आहे खूपच सुंदर अशी 2 BHK flat आहे. हे आहे बार्शी रोडला, विशालनगरला. खूप सुंदर असा फ्लॅट आहे, POP केलेला आहे. त्याला इंटेरियर खूपच सुंदर दिलेलं आहे. प्रत्येक डिझायनिंग केलेलं आहे प्रत्येक गोष्टीला, वस्तूला. येतं याच्या विंडोजपासून ते फर्निचर, टीव्हीचं POPपर्यंत सगळं एक केलेलं आहे. हे समोर बघतात हॉल आहे. हॉलच्या बाजूला हे डायनिंग आहे. हा खुर्च्या ठेवलेला डायनिंग आहे. प्लस इथं रॅक आहे छोटे, त्याला पण फर्निचर केलेलं आहे. तर हे पाहू शकतात परत इकडे याला लागूनच वास्तुशास्त्रानुसार इकडे आपला किचन आहे. किचनच्या या दिशेला आहे हा देवघर, खूपच सुंदर असं देवघर दिलेलं आहे. लगे बाजूला हा किचन सुंदर दिला आहे. याला पण फर्निचर खूप सुंदर केलेलं आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता फॅनसुद्धा दिलेला आहे यामध्ये. आणि याला बाजूला लागून आहे युटिलिटी दिलेली आहे. यामध्ये पण चांगले टाईल्स वगैरे लावून दिले, त्याला जाळी पण लावलेली आहे. यामध्ये पाहू शकतात की खूपच सुंदर असे फर्निचर करून ते जे बी आपले किचनचे सामान असणार ते इथं रॅकमध्ये ठेवलेलं आहे. त्याला कव्हरेड आहे. तर पाहू शकतात हॉलमध्ये परत त्याला झुंबर वगैरे दिलेला आहे आणि सर्व ॲज it is असं देणार आहेत त्यांनी फर्निचर सहित. हे टीव्हीला पण खूप सुंदर असं फर्निचर केलं. हे कॉमन बेसिन व टॉयलेट आहे इथं. तर या ठिकाणी पाहू शकता ते छोटीशी आपली बेडरूम पण आहे. याला पण POP वगैरे केलेली आहे. याला LED light आहे. खूप सुंदर अशी POP करून त्याला लाईट दिलेली आहेत. याला पण फुल फर्निचर केलेलं आहे यामध्ये. तर यापेक्षा सुंदर असं फ्लॅट कुठं दिसणार नाही तुम्हाला. पहिल्यांदाच असा फ्लॅट आहे. पहिल्याच मजल्यावर हा फ्लॅट असल्यामुळे खूपच सुंदर आहे. कार्पेट एरिया पण चांगला आहे ह्याचा. या बघू शकता तुम्ही किती सुंदर ह्याचं एलिव्हेशन वगैरे दिलेलं आहे. तर यामध्ये तुम्हाला लवकरात लवकर बुक करण्यासाठी या हे फ्लॅट पहा. 2 BHK flat आहे, खूपच सुंदर आहे. हे वॉशरूम आहे, कॉमन टॉयलेट बाथरूम आणि बेसिन दिलेलं आहे कॉमन. परत तिकडे दुसरी बेडरूम आहे जी आपली हॉलमधून डायरेक्ट ह्याला एंट्री आहे. ही दुसरी बेडरूम आहे. यामध्ये पण खूप सुंदर असे POP केलेली आहे. याला पण कव्हरेड आहे. याला पण चारी बाजून याला पण एक गॅलरी आहे जी की आपण पाहू शकतो तिकडे या बाजूला. फर्निचर सहित देणार आहेत त्यांनी, ॲज it is जे असेल ते फिक्स फर्निचर आहे. ही गॅलरी आहे आपल्या बेडरूमची. या बेडरूममध्ये मास्टर बेडरूम आहे, ह्याला पण टॉयलेट अटॅच आहे. तर अशा प्रकारे ही खूप सुंदर अशी बेडरूम दिलेली आहे त्यांनी. त्या दरवाजाच्या पाठीमागे एक टॉयलेट बाथरूम आहे. तर यामध्ये बघू शकता वॉशरूम आहे. पाठीमागे एक बाथरूम आहे, ह्याचे पण लाईट बघू शकतात तुम्ही, खूप सुंदर असे दिलेले आहे. हे वेस्टर्न टॉयलेट आहे यामध्ये. यामध्ये पण सुंदर असे टाईल्स वगैरे दिलेले आहेत. खूप सुंदर असं दिलेलं आहे त्याला पण. इकडे लवकरात लवकर येऊन आपले फ्लॅट बुक करा.